नमस्कार. आज आपण एका अशा जगाबद्दल बोलणार आहोत जे आपल्या डोळ्यांना दिसत नाही, पण आपलं अस्तित्वच त्यावर अवलंबून आहे. चला, आपल्या जगाच्या या अदृश्य इंजिनचा शोध घेऊया.
एक प्रश्न आहे, पृथ्वीवरचा सगळ्यात शक्तिशाली जीव कोणता असेल? मनात काय येतंय? सिंह, हत्ती किंवा तो महाकाय निळा देवमासा? पण थांबा, उत्तर कदाचित आपल्याला चकित करणारं आहे.
तर याचं खरं उत्तर आहे सूक्ष्मजीवांचं विशाल अदृश्य जग. हो, तेच सूक्ष्मजीव जे आपल्या आजूबाजूला आहेत, आपल्या आत आहेत, खरं तर प्रत्येक ठिकाणी आहेत. आणि याच अदृश्य जगाबद्दल आज आपण सविस्तर बोलणार आहोत. ठीक आहे, तर मग हे सूक्ष्मजीव म्हणजे नक्की काय आणि का आहे ते इतके महत्वाचे? चला, याच मूलभूत प्रश्नांपासून सुरुवात करूया. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर सूक्ष्मजीवशास्त्र म्हणजे अशा जीवांचा अभ्यास जे आपल्याला साध्या डोळ्यांनी दिसत नाहीत. त्यांना बघायला मायक्रोस्कोप म्हणजे सूक्ष्मदर्शक लागतोच.
आणि हे जे जग आहे ना, ते खूप मोठं आणि वैविध्यपूर्ण आहे. म्हणजे बघा, यात बॅक्टेरिया आहेत, बुरशी आहे, शैवाल आहे, प्रोटोझोआ आहेत, कितीतरी प्रकार आहेत. आणि हे सगळे काही एकाच प्रकारचे नाहीत. प्रत्येकाची रचना वेगळी, कामं वेगळी.
आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे माहितीये? हे सूक्ष्मजीव अक्षरशः सगळीकडे आहेत. म्हणजे जिथे पाणी आहे तिथे ते असणारच. खोल समुद्राच्या तळाशी, उकळत्या पाण्याच्या झऱ्यांमध्ये, अरे अगदी आपल्या शरीरात सुद्धा. आणि ते फक्त तिथे राहत नाहीत, तर पृथ्वीवरच्या जीवसृष्टीचा अक्षरशः पाया आहेत. कार्बन आणि नायट्रोजन सायकलसारख्या महत्त्वाच्या प्रक्रिया तेच तर चालवतात.
बरं, पण प्रश्न असा आहे की या अदृश्य जगाबद्दल आपल्याला कळलं तरी कसं? याचा प्रवास पण खूप रंजक आहे. पाहूया.
हे जे शब्द आहेत ना, ते आहेत अँटोनी व्हॅन ल्युवेनहॉक यांचे. विचार करा, 1675 सालची गोष्ट आहे. त्यांनी स्वतः बनवलेल्या मायक्रोस्कोपमधनं पहिल्यांदा हे छोटे प्राणी पाहिले, ज्यांना ते ॲनिमॅल्क्युलस म्हणायचे. तो क्षण म्हणजे या विज्ञानाच्या जन्माचा क्षण होता, असं म्हणायला हरकत नाही.
ल्युएनहोक यांच्या शोधानंतर पुढचा मोठा टप्पा आला तो थेट 19व्या शतकात. तेव्हा लुई पाश्चर आणि रॉबर्ट कॉक सारख्या शास्त्रज्ञांनी हे सिद्ध केलं की अनेक आजार हे सूक्ष्मजीवांमुळेच होतात. आणि मग 1928मध्ये तर कमालच झाली. अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी पेनिसिलिनचा शोध लावला आणि वैद्यकीय क्षेत्रात अक्षरशः क्रांती घडली.
आजच्या काळात मायक्रोबायोलॉजीचा अभ्यास कसा होतो? तर याच्या मुख्य दोन शाखा आहेत. यातून आपल्याला या अभ्यासाची व्याप्ती लक्षात येते.
ह्यातला फरक समजून घेणं महत्त्वाचं आहे. बघा, एक शाखा आहे प्युअर Microbiology. इथे फक्त हे बघितलं जातं की सूक्ष्मजीव काय आहेत, ते कसे काम करतात. तर दुसरीकडे आहे अप्लाइड Microbiology. इथे प्रश्न असतो की सूक्ष्मजीव काय करतात आणि त्या ज्ञानाचा वापर आपण मेडिकलमध्ये, अन्न उद्योगात किंवा मग पर्यावरण स्वच्छ करण्यासाठी कसा करू शकतो. चला, आता थोडं अजून खोलात जाऊया. सर्व जीवसृष्टीच्या मुळाशी एक खूप मोठा मूलभूत फरक आहे आणि हा फरक आहे तो पेशींच्या रचनेमध्ये.
मग तो एक छोटासा बॅक्टेरिया असो किंवा आपण मानव, आपल्या सगळ्यांच्या पेशींमध्ये एक खूप मोठा फरक आहे. काय असेल तो फरक?
तर उत्तर आहे प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिक पेशी. हे शब्द थोडे अवघड वाटतील, पण सोपे आहेत. प्रोकॅरियोटिक म्हणजे केंद्रकाच्या आधीचे, म्हणजे यांच्या पेशीत सुस्पष्ट केंद्रक किंवा न्यूक्लियस नसतं. या उलट युकॅरियोटिक म्हणजे खरे केंद्रक. यांच्या पेशीत एक सुसंघटित केंद्रक असतं.
आता हा तक्ता पाहिला की फरक अगदी स्पष्ट होईल. बघा, प्रोकॅरियोटिक पेशींमध्ये केंद्रक नाही. त्यांचा जो DNA असतो तो पेशीमध्ये असाच मोकळा गोलाकार असतो. याउलट युकॅरियोटिक पेशींमध्ये एक व्यवस्थित केंद्रक असतं आणि DNA त्याच्या आत सुरक्षित असतो. इतकंच नाही तर प्रोकॅरियोटिक पेशींमध्ये दुसरी अंगकं म्हणजे ऑर्गेनेल्स पण नसतात. म्हणूनच बॅक्टेरियासारखे प्रोकॅरियोट्स एकदम साधे आणि लहान असतात. आणि आपण म्हणजे वनस्पती, प्राणी जे युकॅरियोट्स आहोत, आपल्या पेशी मोठ्या आणि खूप गुंतागुंतीच्या असतात. खरं तर हाच जीवसृष्टीमधला सगळ्यात मोठा आणि मूलभूत फरक आहे.
पण हा अभ्यास काही फक्त इतिहासात अडकलेला नाहीये. उलट हे असं क्षेत्र आहे जे सतत पुढे जातंय आणि आपल्याला वेळोवेळी आश्चर्याचे धक्के देत राहतं.
एकदम ताजं उदाहरण द्यायचं झालं तर अगदी अलीकडेच शास्त्रज्ञांना मानवी शरीरात ओबेलिस्क नावाचे काहीतरी नवीनच सापडलंय. हे विषाणूसारखे घटक आहेत जे याआधी कधीच कोणी पाहिले नव्हते. याचा सरळ सरळ अर्थ काय, तर अजून कितीतरी गोष्टी शोधायच्या बाकी आहेत.
म्हणून आता पुढच्या वेळी जेव्हा आपण आपल्या आसपास बघाल, तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्यासोबतच एका अदृश्य जगाचं अख्खं साम्राज्य आहे. एक असं जग जे अजूनही अनेक रहस्यांनी आणि शक्यतांनी भरलेलं आहे आणि ते अजून कोणती गुपितं आपल्यासमोर उघड करेल हे फक्त येणारा काळच सांगू शकेल.